देह जाईल जाईल त्याशी काय देहाचा भरोसा नाही देह ही काळाच खाती आहे देह ही काळाची अमानत आहे मुलगी ही जावाळ्याची अमानत आहे वरवा हा सुनवाईचा सुनवाईची अमानत आहे आणि देह ही काळाच्या अमानत आहे आपल्या हातामध्ये काही सुधा नाही प्यार शकली राधी म्हणून तुझ्यासाठी सात रात्र आणि सात दिवस शिल्लक आहेत राजा चिंता करायची गरज नाहीये म्हणून असर या ठिकाणी सात रात्री आणि सात दिवसामध्ये काळाच्या बापाची सुद्धा ताकद नाही तुझ्याकडे वाकडे नजरेने बघण्याची कारण साधूंचा शब्द आहे शृंग ऋषीचा शब्द आहे संतांचा शब्द आहे हे दुसऱ्या कोणाचा शब्द नाहीये कारण का संतांचं वाक्य कधी खोटू ठरू शकत नाहीये राजा म्हणून आप बाप सुद्धा इथे येऊ शकत नाही आणि सात दिवस होपर्यंत तुला घेऊन जाऊ शकत नाही म्हणून त्या ठिकाणी राजा परीक्षेतीला कथा सांगायला सुरुवात केली शुकाचार्य मंत्र जिता असनो जेत श्वासो जिते स्मूज पिंया तुले भगवते रूपे मन तू प्रथमतः आपल्या आसनावर जीव आमला मनी का काही कर, का नाही चंचला म्हणे कृष्ण प्रमाण ती बलवादृढम म्हणा चंचला चपाल जात नाही हा म्हणे किती चंचल आहे तुम्हाला मला घरची आठवण झालं की घरी जातं मी आणि दहायचं गाड पाहू आला बी का तूपास ताकाचं दर शिकली राधे श्याम शू हा का मन चंचल जाता ये बर हा हे जीवन आहे परमार्थ करून घ्या तीर्थयात्रा करून घ्या भद्रिकेदारची यात्रा करा काशीची यात्रा करा विश्वनाथाचं दर्शन घ्या रामेश्वर भगवंताचं दर्शन घ्या जगन्नाथपुरीला जा सगळ्या तीर्थयात्रा करून घ्या हे जग डोळ्याने पहा चांगलंच पहा पिक्चर तमाशा पाहू का आई ठेवणे हे तुम्ही पाहू शकत नाही कारण तुम्ही त्याच्या पुढे गेलेले आहात चौथ्या आश्रमात लागलेले आहात हा परंतु या ठिकाणी घरोघर सत्कर्म करायला पाहिजे जीवनामध्ये हे जीवन परत परत नाही तुम्ही बदरी केदारची यात्रा केली असली तर तुमचं म्हण गेलं दर्शन करून आलं कोण कोण गेलं होतं वरात करा हा आता कोणाकोणाला यायच आहे वरात करा हेच आहे माझ्या येतात का माझा विश्वास हा मी तुम्हाला माता म्हणते तुम्ही मला समजा तशा तर आपण दादांचे लेखी आहोत ना नाही पंधरा मेला असेल तर ना बुक करा माझा ऍड्रेस घ्या तुमच्या तुम्ही एवढे वर्ष झालं कथा एकदा पण किती कंजूस आहेत माझ्या माता एकदा पण मला तुमच्याकडे बोलवलं नाही अरे वा केव्हा हा तुम्ही एकदा पण मला कधी बोलवत नाही हा म्हणून त्या ठिकाणी खरोखर आमच्या या गोडमाता आहेत कुणाला यायचं असेल तर माझ्याकडं चला तुमची इच्छा असेल तर बरं का आमची एक गाडी बुक झाली टेन्शन नाही तसं हा राधे श्याम हा दुसरी महत्वाची सूचना हरिभक्तप्रायण या ठिकाणी भारत महाराज यांनी सकाळी तुम्हाला सांगितली महिला संघटन हा महिला संघटन याच्यावरती आपल्याला सर्वांना काम करायचं आहे संघटना ठेवायची म्हणजे आपली सगळी कामं मार्गी लागतील तुमच्या प्रपंचातल्या अडचणी सुद्धा सुटतील समस्या असेल तर ते सुद्धा सुटतात एखाद्याचा मुलगा भरपूर शिकलाय पण नोकरीला लागत नाही पण तुमची संघटना असेल तर ते लागल्याशिवाय राहणार नाही अशी मोठी मोठी कामं झाल्याशिवाय राहणार नाही संत मुक्ताई आणि जणाई महिला संघटन हे महाराजांनी सकाळी नाव दिलंय तुम्ही सुद्धा जी जरा गळी उतरा मनामध्ये घ्या आणि त्याच्यावरती चर्चा करा प्रत्येक तालुक्यातून अध्यक्ष उपाध्यक्ष वगैरे या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष आणि त्याच्यावरती ते काम करायचं आहे आपल्याला संघटन करायचं आहे महाराजांनी आम्हालाही सांगितलं तुम्ही थोडं लक्ष द्या म्हटलं ठीक आहे आम्ही तर काय लक्ष नक्कीच देऊ कारण का मा घणापुढून पपाटा उडत दिनरजने <laughs> हाची धंदा गोविंदाची मला वेळ आहे तुमच्याकडे आला पण तुम्ही कुणीच बोलवत नाही बरं हा बोलवताना अरे आ, थीके, थीके। आ, वा वा बरेच निमंत्र हां मला हा ठीक आहे हा म्हणून त्या ठिकाणी आपल्याला संघटन करायचंय बरं का हा कारण संत विठ्ठलाय मार्ग सेलिब्रेशन केलं म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिला एकत्रित आलात की नाही सुंदर असा किती आनंद घेतोय आपण वा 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 क्या वाते सकाळी किती सुंदर अशा तुम्ही त्या ठिकाणी पावली खेळलात नाचलात गवळणीवरती खूप सुंदर खूप मला आवडलं त्या ठिकाणी खूप गोड अशा पद्धतीने त्या ठिकाणी आनंदात जीवन जगायला शिका आणि असंच आनंदात जगायचं बघा कारण हे जीवन परत नाही बरं का हा परत जीवन आपल्याला मिळेल पण हेच नाही हा त्याच्यासाठी ह्या जीवनामध्ये भरपूर त्या ठिकाणी परमार्थामध्ये परमार्थ करायचा आनंद लुटायचा आणि हे जीवन आहे म्हणून नरदेनंदी आनंदया